रामकृष्ण हरी, शेतकरी राजा जगात भारी. आज महिला दिन. महिला दिनाच्या माझ्या सर्व मैत्रिणींना खूप खूप शुभेच्छा. आज महिला दिन म्हणजे आपला दिवस आहे, तर चला मग आपला दिवस म्हटल्यावर आपल्याबद्दलच बोलूया. मैत्रिणींनो, आपण प्रत्येक गोष्टीवर स्वतःला कुठेतरी डिपेंडंट करून घेतलं आहे. हे बघा ना, आता निर्णय क्षमता याच्यावर जर बोलणं केलं तर छोटे छोटे निर्णय आपण डिपेंडंट राहतो, ह्याला विचारन त्याला विचारल. साधं उदाहरण घ्यायचं ठरलं तर आपण एखाद्या दुकानात जरी गेलो तरी जो ओळखीचा नाही आहे दुकानदार त्याच्या मताने आपण कधी कधी साडी घेतो की हा रंग चांगला दिसतोय का, आपल्या आवडीचा जो आहे तो आपण घेतोच, साईडला ठेवतोच, पण विचारतो किंवा अनेकदा असं होतं की समोरच्याचं आपण मत घेतो. मग ती निर्णय क्षमता आपल्यामध्ये यायला हवी. आजच्या दिवशी ह्या गोष्टीवर नक्की विचार करा तुम्ही, कारण आपलं आयुष्य आहे आणि आपल्या गोष्टींच्या बाबतीत आपल्याला निर्णय घ्याय घेता यायलाच हवा. एका महिलेसाठी तिचं कुटुंब, तिच्या कुटुंबातील व्यक्ती हे सर्वात पहिली प्रायोरिटी असते. तिचं सर्वात मोठं धन, प्रॉपर्टी म्हणजे तिचे मुलं, तिचा नवरा, तिच्या कुटुंबातील व्यक्ती हे सर्व असतात. तर जी तिची प्रॉपर्टी आहे, जी खरी तिची प्रॉपर्टी आहे म्हणजे तिचे मुलं, तर त्यांची जडणघडण कशी योग्य होईल, त्यांच्या किंवा त्यांच्या ज्ञानात भर पडण्यासाठी तिने अजून काय शिकलं पाहिजे, काय ॲड केलं पाहिजे, जे येतंय ते कसं प्लस केलं पाहिजे आणि जे येत नाही ते कसं शिकून घेतलं पाहिजे, यावर एका स्त्रीने नक्कीच विचार करायला हवा. आता आपल्या घरातले वयोवृद्ध व्यक्तींबद्दल बोलूया आपण. तर आपण असं अनेकदा ऐकतो की बालपण आणि वृद्ध अवस्था ही जवळपास सारखीच असते. मग एका लहान मुलाचं आपण किती प्रेमाने करतो सगळं, की नाही तो लहान आहे त्याला समजत नाही, मग आपण सगळ्या गोष्टी त्याच्या खूप प्रेमाने करतो, समजून घेतो. तसंच एक वृद्ध व्यक्तीचंही असतं. त्यामुळे आपल्या घरातील जे वृद्ध व्यक्ती असतील त्यांचा आदर करा, त्यांची काळजी घ्या. त्यांना तुमच्याकडून काहीच अपेक्षा नसते. दोन घास प्रेमाने जेवणाचे आणि दोन शब्द प्रेमाने बोलण्याचे एवढीच एक अपेक्षा असते. त्यांना तुमचं सुख हे खूप जास्त महत्त्वाचं असतं. आणि आज आपण जे काही आहे किंवा आपल्याकडे ज्या गोष्टी आहे, ज्या सुविधा आहे, त्या कुठंतरी त्या व्यक्तींच्या परिश्रमामुळेच आहे हे विसरता कामा नये. हे एका स्त्रीचं सर्वात मोठं कर्तव्य आहे असं मला वाटतं.
मैत्रिणींनो, अनेकदा असं होतं की चुका होतात. मला एक सांगा, जगात असं कोण आहे की ज्याच्याकडनं चूक होत नाही? प्रत्येक व्यक्ती कधी ना कधी चुकतो. ठीक आहे, एखादी चूक झाली ती मान्य करा. एखादी मोठी चूक झाली तर ती कशी सॉल्व करता येईल किंवा त्यातनं कसं बाहेर पडता येईल आणि आपलं आयुष्य कसं पुन्हा व्यवस्थित करता येईल याच्यावर भर द्या, विचार करा आणि आपलं आयुष्य सुरळीत करा. चूक हे एक पान आहे आपल्या जीवनाचं किंवा आपल्या जीवनरूपी पुस्तकाचं. चूक हे फक्त एक पान आहे, ते फाडून फेकून द्या आणि नव्याने सुरुवात करा. बघा, जीवन खरंच खूप सुंदर आहे. आता आपण ह्या सगळ्या दैनंदिन जीवनामध्ये सगळ्यांसाठी पळत असतो, पण स्वतःचं काय? एवढ्या सगळ्यांची काळजी घ्यायची आहे म्हटल्यावर सर्वात प्र प्रथम स्वतःची काळजी घेणं आलंच. करतात का तुम्ही व्यायाम? करतात का तुम्ही मेडिटेशन? करत असाल तर खरंच खूप चांगली गोष्ट आहे. आणि जर नसेल करत तर आज प्लीज विचार करा की काळाची गरज म्हणा आणि आपल्या शरीराचीही खूप गरज आहे ती. व्यायाम करायलाच हवा स्वतःसाठी. जर एवढा वेळ आपण इतरांसाठी देऊ शकतो तर दिवसभरातला अर्धा तास आपण स्वतःसाठी नक्कीच देऊ शकतो. मेडिटेशन करा, तुमची स्वतःची ओळख नव्याने होईल, खूप छान छान एक्सपिरियन्स तुम्हाला येतील आणि तुमचं आरोग्य उत्तम राहील. आणि तुम्ही व्यवस्थित असाल तर तुम्ही तुमच्या कुटुंबाची नक्कीच छान काळजी घेऊ शकाल. फक्त व्यायाम करून नाही होणार हां, जेवण पण व्यवस्थित केलं पाहिजे. आपल्या आहारात काय काय समावेश केला पाहिजे. आता खूप लेडीजचे प्रॉब्लेम्स आहेत की हेअरफॉल होतोय, स्किनचे प्रॉब्लेम आहे, पण आपण त्या गोष्टींवर फक्त सप्लिमेंट देऊनच म्हणजे जे ऑन स्किन जे आपण अप्लाय करू शकतो त्याच गोष्टी अप्लाय करून आपण ते सोडून देतो. पण आपल्या खाण्यामध्ये, आपल्या आहारामध्ये काय पाहिजे याचा नक्की विचार करा. बघा, आता आपण आसपास बातम्या ऐकतो, बऱ्याच सोशल मीडियावर बऱ्याच गोष्टी अशा ऐकायला येतात की खूप कमी एजमध्ये लेडीजला खूप मोठ्या भयंकर आजारांचा सामना करावा लागतो. तर मी असं म्हणेल की आपला निष्काळजीपणा कुठेतरी आपल्याला तिथपर्यंत नेऊन सोडतो. त्यामुळे आपलं आरोग्य आपल्या हातात आहे. आपण स्वतःसाठी थोडासा वेळ काढलाच पाहिजे, खूप गरजेचं आहे. आणि खरंच ह्या महिला दिनाच्या निमित्त तुम्ही ह्या गोष्टीवर नक्की विचार करा आणि स्वतःसाठी वेळ कसा काढता येईल आणि कसं स्वतःला व्यवस्थित, फिट आणि निरोगी ठेवता येईल यावर नक्की विचार करा. खूप सार खूप सारे उपाय किंवा खूप सारे सोल्युशन आहेत, पण तुमच्या कम्फर्ट झोननुसार, म्हणजे तुम्हाला कसं योग्य वाटतंय, कम्फर्ट झोन नाही म्हणता येणार, पण तुम्हाला कसं ते सुटेबल वाटतंय त्यानुसार तुम्ही ते शोधा आणि तुमच्या एका रुटीनमध्ये ते तुम्ही ॲड करून घ्या. नक्कीच तुम्हाला तुमच्या दैनंदिन जीवनात किंवा पूर्ण आयुष्यभरासाठी एक खूप सुंदर गोष्ट तुम्ही तुमच्या स्वभावात, तुमच्या दैनंदिन जीवनात जर ॲड केली तर त्याचा खूप जास्त फायदा होईल.
एवढंच महिला दिनानिमित्त तुमच्याशी बोलू इच्छित होते. धन्यवाद. पुन्हा एकदा तुम्हाला महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.